2 तोळ्यापासून खूप सुंदर असा पॅटर्न बघा आणि लेअर मधलं हा स्क्वेअर हेवी लुक देणार विथ लुक बघा, युनिक अप्रतिम असा मोहिनी हार म्हणतात.
हां.
हा जो Necklace आहे इथे देवीचं वर्क आहे बघा.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Hadpsar मधील PNG Jewellers या शॉपमध्ये. आज आपण यांच्या शॉपमधील Necklace च्या व्हरायटीज बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
आपल्याकडे Necklace मध्येही भरपूर प्रकारच्या व्हरायटी अवेलेबल आहेत. मग सिम्पलमध्ये जर तुम्हाला फक्त चेन टाईपमध्ये जर लुक हवा असेल तर त्या पद्धतीमध्ये असे ऑप्शन्स तुम्हाला मिळून जातील.
हां, फक्त चेनमध्ये.
आणि हो, चेनमध्ये.
याचं किती वजन आहे?
आणि ते हे 6 ग्रॅम आहे, लाईट वेटमध्ये आहे.
6 ग्रॅम. हां
मध्ये मणीचं वर्क आहे, पर्ल आहे आणि हा जो आहे हा रेड मणी आहे.
हां.
हा मणी हा मोती आहे.
हं, हं.
आणि हे जे गोल्डमध्ये जे आहेत हे मणी आहेत गोल्डचे, व्हर्टिकल मणी म्हणतात ते गोल्डचे आहेत.
हां, मणी आहेत, गोल्डचे मणी आहेत. ओके ओके.
आणि जर तुम्हाला लाईट वेटमध्ये 10 ते 12 ग्रॅमपर्यंत ऑप्शन्स हवे असतील Necklace मध्ये तर हे असे तुम्हाला ऑप्शन स्टार्टिंगपासून तुम्हाला चालू आहेत, म्हणजे 6 ते 7 ग्रॅमपर्यंत.
हां हां. हा किती ग्रॅमचा आहे पहिलावाला?
हा जो आहे हा 9 ग्रॅमचा आहे, हा आहे तो 12 ग्रॅमचा आहे.
हां, 9 ग्रॅमचा आहे.
हा पण हो विथ इयरिंग्स आहे.
12 ग्रॅमचा आहे तो विथ इयरिंग्ज आहे ना?
जर तुम्हाला फक्त Necklace हवा असेल तर तसंही तुम्हाला सेपरेट करून मिळू शकतं.
हां. अच्छा, फक्त Necklace पण मिळेल.
हो हो, Necklace ही तुम्ही घेऊ शकता.
ओके.
हा तुम्हाला Necklace बघा 8 ते 9 ग्रॅमपर्यंत बसून जाईल हा, जर तुम्हाला हो इयरिंग्स नको हवे असतील तर.
8 ते 9 ग्रॅमपर्यंत Necklace.
आणि विथ इयरिंग्स हवे असेल तर तुम्हाला 12 ग्रॅममध्ये अवेलेबल आहे.
12 ग्रॅम,
आणि हा जो आहे हा 15 ग्रॅमचा आहे. तर ह्याच्यामध्येही विथ टॉप्स ह्याचं वेट आहे 15 ग्रॅम. जर तुम्हाला हे फक्त Necklace हवा असेल तर तसाही सेपरेट तुम्हाला मिळेल.
15 ग्रॅम. हां,
हा तुम्हाला 10 ते 12 ग्रॅमपर्यंत मिळून जाईल Necklace.
10 ते 12 ग्रॅमपर्यंत.
हो, अशा पद्धतीचे भरपूर व्हरायटी आहेत बघा आपल्याकडे लाईट वेटमध्ये. हे हाही ऑप्शन छान आहे बघा,
सुंदर आहे. याचं किती वजन आहे?
सुंदर असे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
हे विथ इयरिंग्ज आहेत.
ह्याचं हे 12 ग्रॅम आहे, हे पण विथ इयरिंग्स आहेत.
12 ग्रॅममध्ये.
आपल्याकडे Necklace मध्ये शॉर्टमध्ये भरपूर व्हरायटी आहेत बघा. जर तुम्हाला युनिक असा लुक हवा असेल तर हा जो Necklace आहे हा 19 ग्रॅममध्ये आहे विथ, हो विथ टॉप आहे.
हां, 19 ग्रॅममध्ये With top.
हो, आणि हाही बघा, हाही एक वेगळा लुक आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये मीना वर्क नाही आहे, ह्याच्यामध्ये मीना वर्क आहे.
मीना वर्क ह्याच्यामध्ये.
हो, मरून मीना वर्क आहे.
ओके.
आणि हा विदाऊट मीनाचा आहे. हा तुम्हाला 26 ग्रॅमपर्यंत मिळून जाईल.
26 ग्रॅमपर्यंत विथ इयरिंग्स, विथ टॉप्स आहे.
हा पण विथ टॉप आहे. हो, अशा पद्धतीच्या भरपूर व्हरायटी आहेत, तुम्ही मागे पाहू शकता.
आपल्याकडे स्टार्टिंग 12 ग्राम पासून आहे.
12 ग्रॅमपासून चालू.
हो, 12 ग्रॅम पासून ते 5 तोळ्यापर्यंत आहेत आपल्याकडे ऑप्शन शॉर्टमध्ये. आणखीन तुम्हाला जास्त हेवीमध्ये हवे असेल तर तसंही ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळून जाईल. ब्रॉडमध्येही ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहे. हा बघा 46 ग्रामचा Necklace आहे आणि हा जो आहे खालचा, ह्याचं लुक बघा, युनिक लुक आहे.
हां,
इथे मध्ये पिकॉकचं वर्क आहे. डिझाईन बघा फार सुंदर आहे. 24 ग्रॅममध्येच आहे. हो, सुंदर असं आहे बघा पॅटर्न.
24 ग्रॅममध्ये येतो.
असे तुम्हाला वेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स पाहायला मिळून जाते. बघा लुक पाहू शकता तुम्ही, घातल्यावर फार सुंदर दिसतात.
हां, ह्याच्यावरचं काम खूप बारीक केलेलं आहे पण
आणि ह्याचं वजन आहे बघा विथ टॉप 29 ग्रॅम, 3 तोळ्यापर्यंत हा ऑप्शन मिळून जाईल. आणि हा जो आहे हा 35 ग्रॅमचा आहे.
3 तोळ्यापर्यंत, 35 ग्रॅमपर्यंत.
हो, 3.5 तोळ्याचा आहे हा आणि हा 3 तोळ्याचा विथ टॉप.
ओके.
अँटिकमध्येही आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. एक से बडकर एक असे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. जवळून दाखवते. हा पॅटर्न बघा, विथ टॉप आहे, झुमके आहेत त्याच्यावरती.
हां,
हा पूर्ण सेट आहे.
त्याचं किती वजन आहे?
ह्याचं वजन आहे 10 तोळे.
10 तोळ्याचा आहे.
हो, 100 ग्रॅम आहे वजन ह्याचं. बघा खूप सुंदर पॅटर्न आहे. झुमके पण फार सुंदर आहेत. पूर्ण अँटिकचं लुक आहे. ह्याच्यामध्ये स्टोन आहेत मरून आणि व्हाईटमध्ये. हाही बघा पॅटर्न अप्रतिम असा पॅटर्न आहे. रजवाडी पॅटर्न पण म्हणतात, जे राजे महाराजे त्यांच्या काळामध्ये घालायचे तो पॅटर्न आहे.
हो,
आता हा आहे बघा 149 ग्रॅम आहे बघा.
खूप हेवी दिसतोय हा पॅटर्न. 150 ग्रॅम जवळपास.
हो, 150 ग्रॅमचा आहे. खूप सुंदर असा लुक आहे.
खूप हेवी necklace आहे पण हा
घातल्यावरती, हो, घातल्यावरती पूर्ण गळा कव्हर होणार आहे. आणि ह्याचे टॉप्स पण बघा खूप सुंदर आहे.
कव्हर होणार आहे
शॉर्टमध्ये जर ऑप्शन्स हवे असतील तर हे बघा, त्याच्यामध्येही बघा ऑप्शन आपल्याकडे खूप सुंदर आहे. जर तुम्हाला जास्त, आता ही जी ज्वेलरी आहे ही जास्त करून हेवीमध्येच येते, अँटिक ज्वेलरी.
हेवीमध्ये.
जर त्यातली त्यात तुम्हाला थोडंसं कमी वजनामध्ये जर हवं असतील तर तशी ऑप्शन्स आहेत बघा आपल्याकडे. हे बघा हा पूर्ण असा डिस्प्ले आहे. मध्ये जो आहे हा तुम्हाला हेवी लुकसाठी हा पॅटर्न फार सुंदर आहे. आणि ह्याच्यापेक्षाही हेवीमध्ये हवा असेल तर हे बघा इथे हा पॅटर्न बघा, पूर्ण तुमचा गळा जो आहे तो पूर्ण कव्हर होईल.
हां, पूर्ण गळा भरून जाईल म्हणजे.
हो, खूप सुंदर असे ऑप्शन्स आहेत.
याच्यामध्ये लाईट वेटमध्ये पण आहेत.
लाईट वेटमध्ये हवे असतील तर तसेही आहेत आणि हेवीमध्ये तुम्हाला ऑप्शन हवे असतील तर तसेही आहेत.
हा पॅटर्न पण फार सुंदर आहे बघा. हे बघा.
Typical traditional.
हो, ट्रॅडिशनल लुकमध्ये आहे.
हा विथ इयरिंग्ज आहे का?
नाही, हा विदाऊट इयरिंग्स आहे.
Without earring. किती वजन आहे याचं?
याचं वजन आहे 5 तोळे.
5 तोळे.
हो, हे बघा, ह्याच्यामध्ये जे डिझाईन जी आहे ना ती खूप रेखीव आहे.
मस्त आहे हा. हां.
मोराचं पिकॉकचं वर्क आहे, इथे देवीचं वर्क आहे बघा. इथे सगळं टेम्पल जे आहेत म्हणजे मंदिरं आहेत ना ते आहेत. खूप सुंदर असं डिझाईन आहे.
हो, आणि मध्ये स्टोन पण आहे त्याला.
हो हो, स्टोन आहेत मध्ये मध्ये, ग्रीन स्टोन आहे, मरून स्टोन आहे. खूप रेखीव असं काम आहे बघा. अँटिक मध्ये हाही पॅटर्न बघा.
हां,
झुमके पण ह्याचे जे आहेत ते पूर्ण वेगळ्या टाईपचे आहेत बघा. हेवी लुक देणार तुम्हाला हे.
हेवी लुक आहे. हां,
हो, खाली जे आहे ते लटकनचं वर्क बघा, एकदम असं झुमक्या टाईपमध्ये आहे. घातल्यावरती हे खूप सुंदर दिसणार. मध्ये हा रेड स्टोन आहे.
रेड स्टोन आहे.
हो, आणि बाजूला जे आहेत ते व्हाईट स्टोन आहे.
ओके. याचं किती वेट आहे?
त्याचं वजन आहे,
ट्रॅडिशनलमध्ये खूप सुंदर व्हरायटीज आहेत सगळ्या.
सॉरी 105 ग्रॅम आहे. 105 ग्रॅममध्ये हा ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. जातील. हे बघा, हे मोहिनी हार म्हणतात.
मोहिनी हार.
हो
याची नावं पण फार सुंदर सुंदर असतात.
हो, हे घातल्यावरती फार सुंदर दिसतात.
हां, हे काय?
हे मिडल लेंथला येतात, शॉर्ट असतात, त्यानंतर हे मिडल लेंथ.
हां हां. याचं वेट काय कितीपासून चालू होतं?
हे 2 तोळ्यापासून स्टार्ट आहे मॅडम.
2 तोळ्यापासून चालू होतं.
हो, 2 तोळ्यापासून ते तुम्हाला हवंय त्या ग्रॅमपर्यंत आपण हो हो वजन वाढवू शकता.
वजन वाढवू शकतो आपण.
व्हर्टिकल मणींचा हार आहे बघा हा पण खूप सुंदर आहे.
हां
आणि हा सिंगल माळेचा ऑप्शन, मोहनमाळ म्हणतात.
हां.
जास्त करून हे जे ऑप्शन्स आहेत ना ते ओल्ड ज्या लेडीज असतात त्या यूज करतात.
मोहनमाळ. हां, त्यांच्यासाठी चालतात.
हो, त्यांच्यासाठी हे असे ऑप्शन्स आहेत.
हो. याचं किती वजन आहे?
ह्याचं का हे 22 ग्रॅम.
हां,
हो, लेअरमध्ये आहे बघा.
22 ग्रॅम आहे. ओके. हां,
तुम्हाला हा व्यवस्थित दाखवते बघा. हा अशा पद्धतीत येतो. आता तिथे दिसताना तसं दिसतंय हे बघा, घातल्यावरती हे बघा फार सुंदर असं दिसतं.
हो, सुंदर दिसतं
ते आपल्याकडे आता हा सगळ्यात कमी ग्रॅममध्ये आहे बघा. 440 मिलीग्रॅममध्ये हा ऑप्शन अवेलेबल आहे बघा आपल्याकडे.
हे ठुशीमध्ये ना?
हो, ह्याच्या आतमध्ये लाख असते. हे फक्त कवर जे आहे ते फक्त गोल्डमध्ये आहे, पण दिसायला बघा लुक बघा किती छान वाटतोय.
हां, गोल्डमध्ये.
आणि हे जे आहेत हे काळे मणी, ते पण शाईन करतात हे बघा, क्रिस्टल मणी म्हणतात, त्यामुळे हे लुक आणखीन त्याचा अट्रॅक्टिव्ह.
शायनिंग आहे. हो, क्रिस्टल.
आपण कमी ग्रॅममध्ये आहे बघा.
1 ग्रॅम पण नाही आहे, 840 मिलीग्रॅम मध्ये आहे बघा हा पण ऑप्शन.
840 मिलीग्रॅम.
हो, हे मिलीग्रॅम मधले हे दोन्ही पण ऑप्शन जे आहेत ते 1 ग्रॅमच्या आतमधलेच आहेत बघा.
1 ग्रॅमच्या आत. हो.
अशामध्ये तुम्हाला भरपूर प्रकारच्या व्हरायटीज.
मिळून जाते. बोरमाळ.
बोरमाळेमध्ये हा एक बघा किती सुंदर असा ऑप्शन आहे. रेड कलरचे मणी आहेत
हां,
आणि 3 लेअर मध्ये बोरमाळ आहे.
3 लेअरमध्ये.
ह्याचंही वजन कमी आहे बघा, हे 2 ग्रॅम 580 मिलीग्राम मध्ये हा ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल.
2 ग्रॅम 580.
हे बघा घातल्यावरती हे बघा हे असं दिसणार,
सुंदर दिसतंय घातल्यावर.
फारच सुंदर आहे. पिंक कलर मध्ये आहे.
हां,
ही ठुशी फार,
त्याच्यामध्ये मण्यांचे कलर किती, म्हणजे कुठले कुठले कलर्स आहेत त्याच्यामध्ये मण्यांचे?
हे तुम्हाला जर समजा की प्रॉपर तुम्हाला एकच असा कलर रेड हवाय किंवा ग्रीन हवाय, तुम्हाला ही डिझाईन आवडली, पण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला मरून कलर हवाय तर आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
हां हां, ओके.
आता ही पण ठुशी बघा दिसायला खूप सुंदर आहे. 8 ग्रॅम 250 वेट आहे. ह्याच्यामध्ये गोल्ड जास्त आहे.
8 ग्रॅम 250. हा, गोल्ड जास्त त्याच्यामध्ये,
हे जे पूर्ण पेंडंट आहे हे पूर्ण गोल्डचं आहे आणि ह्या मण्यांच्या आतमध्ये जे आहे ती लाख आहे.
पूर्ण गोल्ड. लाख आहे.
आणि हे मणी बघा चमकणारे मणी, क्रिस्टल मणी म्हणतात, क्रिस्टल मणीचं वर्क आहे.
क्रिस्टल. हां,
हे अशा पद्धतीच्या तुम्हाला ठुशी मिळून जातील. हे बघा आपल्याकडे भरपूर प्रकारच्या व्हरायटीज आहेत. व्हाईट आहे, मरून आहे, ग्रीन आहे.
ग्रीन आहे.
तुम्हाला जसा जसा पॅटर्न हवा आहे त्या पद्धतीच्या ठुशा आपल्याकडे अवेलेबल आहेत. भरपूर व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये एक पेंडंटचा आहे बघा ठुशी, हे खूप सुंदर आहे.
मस्त आहे हा पण पेंटन.
हे बघा ह्याचं वेट आहे 22 ग्रॅम 400.
22 ग्रॅम 400. हो.
हा एकदम सुंदर अशी डिझाईन आहे बघा. 7 तोळ्यापर्यंत आहे. दिसायला हा तसा वाटतोय की 10 तोळ्यापर्यंत असेल, पण आहे हा 8 तोळ्याचा.
हा, 10 तोळ्याचा वाटतोय. हा, 8 तोळ्याचा.
हो, सुंदर असं वर्क आहे बघा आणि लेअर मधलं वर्क आहे बघा.
ओके, लेअरमध्ये आहे. ह्याच्यावरचं प्रत्येकाचं डिझाईन खूप बारीक आहे.
डिझाईन खूप सुंदर आहे. ह्याला जी पॉलिश असते ती गेरू पॉलिश असते, त्यामुळे हा जो दिसायला आहे तो थोडासा रेडिश दिसतो.
गेरू पॉलिश. रेडिश दिसतोय.
हा Necklace बघा, जर काही वेगळ्या पद्धतीचं काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर हाही Necklace बघा खूप सुंदर आहे.
हां,
वेगळंच लुक आहे.
3 लेयर्समध्ये ना?
विथ टॉप्स आहे. 6 तोळ्याचा आहे हा Necklace.
6 तोळ्याचा आहे.
हो, डिफरंट डिझाईन आहे बघा ह्याची.
हे Necklace बघा, खूप सुंदर असा Necklace आहे. हा 6 तोळ्यापर्यंत आहे.
वा, 6 तोळे हा खूप सुंदर आहे हा.
खाली हो, खाली स्टोन हे बघा, सुंदर असे खाली मणीचं वर्क आहे.
हां, त्याच्यावरचं डिझाईन फार सुंदर होत आहे.
क्रिस्टलचेच मणी आहेत, स्पिनल म्हणतात. आणि खाली मोती पण आहेत आणि पोटा स्टोन मरून कलरचा आहे बघा ह्यामध्ये.
हां,
आणि ही डिझाईन पण बघा फार सुंदर दिसते.
याच्यावरती आपण इयरिंग्ज करू शकतो ना, मॅच करू शकतो.
हो हो हो, वेगळे तुम्ही मॅचिंगचे आहेत ना, ह्याच्यामध्ये इयरिंग्स पाहू शकता.
हां,
किंवा जर तुम्हाला ह्याच्याच म्हणजे सेम डिझाईनमध्ये जर तुम्हाला करून हवा असेल तर आपण कस्टमाइज करू शकतो.
पाहिजे असेल तर कस्टमाइज करून.
सेम हा जो पॅटर्न आहे ना, हा पॅटर्न त्या इयरिंग्समध्ये येऊन जाईल.
हां,
जर तुम्हाला वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल आणि हा बघा, हा स्क्वेअर जे असतात पेंडंट ते म्हणजे नॉर्मली कमी असतात ऑप्शनमध्ये, आणि राऊंडमध्ये जे असतात ते कॉमन झाली आता डिझाईन.
स्क्वेअर पेंडंट. हां हां हां, हो,
हे जर तुम्हाला वेगळं जर काहीतरी ट्राय करायचं असेल तर हा ऑप्शन छान आहे बघा. स्क्वेअरमध्ये आहे आणि पूर्ण स्क्वेअर पण म्हणता येणार नाही, खाली अशी त्याला डिझाईन आहे बघा वेगळ्या पद्धतीचे, मध्येही थोडंसं वर्क आहे, त्यामुळे एक वेगळाच डिझाईनचा पॅटर्न आहे.
डिझाईन. याचं किती किती ग्रॅममध्ये आहे हा?
हा जो आहे हा 7 तोळ्याचा आहे बघा.
7 तोळ्याचा आहे.
हो, आपल्याकडे 2 तोळ्यापासून टेम्पलचे कलेक्शन स्टार्ट आहे Necklace मध्ये, शॉर्ट आणि लॉंगमध्ये पण.
चालू होतं. ओके, लॉंगमध्ये
आता हे जे आहेत हे म्हणजे शॉर्ट आहेत Necklace, पण ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला लॉंग हवे असतील तर ते थोडेसे जास्त ग्रॅमेजमध्ये मिळतील.
जास्त
हे जे आहेत हे 2 तोळ्यापर्यंतचे ऑप्शन्स आहेत.
2 तोळ्यापर्यंत.
हो, ह्याच्यामध्ये बघा पूर्ण व्हरायटी वेगवेगळी आहे.
पेंडंटची डिझाईन वेगवेगळी प्रत्येकाची.
हो हो, पेंडेंटची डिझाईन वेगवेगळी आहे. अशा प्रकारच्या भरपूर प्रकारच्या तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळून जातील. टेम्पलमध्ये शॉर्टमध्ये अशा प्रकारचे आपल्याला व्हरायटी भरपूर पाहायला मिळतील. त्यामधील बघा हा जो आहे हा ब्रॉडमध्ये आहे, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. हे बघा,
मस्त एकदम.
हा 10 तोळ्याचा आहे विथ टॉप.
10 तोळ्याचा आहे.
हा पूर्ण नेक तुमची कव्हर होणार.
ओके.
सुंदर अशी डिझाईन आहे.